नमस्कार, स्वागत आहे हवामान अंदाज या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज एकोण एकोणीस जानेवारी उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र यासह कोकण थंडी असेल. कमाल तापमानात चिंता करण्याची गरज नाही. पंचवीस जानेवारी दिवस ढगाळ वातावरण असेल तर शनिवारी थंडी मराठवाड्यात, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ ढगाळ वातावरण राहील. पूर्व विदर्भातील चांदूर बाजार, दर्यापूर, वर्धा, भंडारा, चंद्रपूर किंवा या ठिकाणी ढगाळ वातावरण आणि तुरळक ठिकाणी हलक्या पावसाच्या सरी पाहायला मिळणार आहे, असा अंदाज हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी वर्तवला आहे. असे फक्त वातावरण विदर्भ, पूर्व विदर्भात इतरत्र राहील. श्री पंजाबराव डख यांनी सांगितले की असे ढगाळलेले वातावरण, तुरळक पावसाच्या सरी या पंचवीस जानेवारीपर्यंत पूर्व विदर्भात राहील. नवीन अपडेटसाठी सबस्क्राईब सबस्क्राईब करा. धन्यवाद.